नमस्कार. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या आहेत आणि मुलं सारखं बाहेरचं काही ना काही मागत असतात आणि त्यातल्या त्यात जास्त करून आईस्क्रीम. म्हणूनच आज आपण घरच्या घरी अशी रेसिपी बनवतोय जी घरी खाल्ल्यानंतर मुलं बाहेरचं खाणं सोडून देतील. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि हो, ही रेसिपी इतकी सोपी आहे ना, तुम्हीसुद्धा अगदी सहज बनवू शकता. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आणि आता ही साखर मंद आचेवर थेंबभरही पाणी न घालता आहे अशीच विरघळवून घ्यायची. या ठिकाणी आपल्याला साखर कॅरमलाइज करून घ्यायची आहे. तर इथे पहा, हळूहळू साखर विरघळायला लागली आहे. याच पद्धतीने एकसारखं हलवत ही पूर्णपणे विरघळवून घ्यायची. साखर विरघळतीये, कॅरमलाइज होतीये तोपर्यंत बाजूच्या गॅसवरती मी दूधसुद्धा गरम करून घेतलं आहे. दूध या ठिकाणी गरम केलेलंच वापरायचं आहे, भले ते थंड झालेलं असो, पण दूध गरम न करता अजिबात वापरायचं नाही, नाहीतर ते फाटू शकतं. तर इथे पहा, साखर पूर्णपणे वितळली आहे, म्हणजे कॅरमलाइज झाली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे दूध उकळवून घेतलं आहे ना ते घालायचं. तर या ठिकाणी दूध उकळवून घेतलं होतं, आता ते कोमट झाले. त्यासोबतच इथे मी फुल क्रीम दूध वापरते, तुम्हीसुद्धा शक्यतो फुल क्रीम दुधाचाच वापर करा. आणि दूध मी या ठिकाणी साईसहित वापरले. त्यानंतर जी साखर आपण कॅरमलाइज करून घेतली आहे ना ती या दुधामध्ये छान एकसारखी मिक्स करायची. आता साखर जी कॅरमलाइज केली आहे ती दुधामध्ये मिक्स होती आहे तोपर्यंत गॅसचा फ्लेम मोठा करायचा आहे आणि मोठ्या आचेवरतीच कॅरमलाइज करून घेतलेली साखर दुधामध्ये मिक्स करायची आहे. तर इथे पहा, साखर जी कॅरमलाइज करून घेतली होती ती दुधामध्ये छान एकसारखी मिक्स झाली आहे. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि हे दूध जितकं आहे त्याच्या अर्ध होईल इथपर्यंत आटवून घ्यायचं. दूध खालून एकसारखं हलवत राहायचं. जर तुम्हाला दूध हलवून घ्यायला टाईम नसेल, तुम्ही बाकीचं काही काम करत असाल तर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि मंद आचेवरती हे दूध आटवून घ्यायचं. अधूनमधून फक्त मिक्स करत राहायचं आणि कढईला बाजूने जी साय तयार होईल ना ती खरडवून या दुधामध्ये मिक्स करत जायचं. तर यामध्ये मी थोडंसं केसरसुद्धा घातलं आहे. केसर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण केसर घातल्यामुळे त्याचा फ्लेवरसुद्धा यामध्ये छान उतरतो. तर इथे पहा, दूध मी अधूनमधून आटवून घेते, सोबतच कढईला बाजूनी जी साय जमा झाली आहे ना तीसुद्धा मी यामध्ये खरडवून घेते आणि मिक्स करून घेते. आता दूध आटतंय तोपर्यंत आपण या ठिकाणी एक पावडर तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी 5 ते 6 हिरवी वेलची, 15 ते 16 काजू, 15 ते 16 बदाम, 10 ते 12 पिस्ता आणि 2 चमचे इतकी मिल्क पावडर घेतली आहे. मिल्क पावडर या ठिकाणी तुम्ही कोणतीही वापरू शकता आणि पोहे खायच्या चमच्यानी या ठिकाणी ही मिल्क पावडर मी मोजून घेतली आहे.
त्यानंतर आता हे जे सर्व साहित्य आपण घेतलं आहे ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर या ठिकाणी काजू बदाम पिस्त्यासोबत मिल्क पावडरसुद्धा मी वाटून घेणार आहे. त्याचसोबत आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे याची पावडर तयार करायची नाही आहे, तर थोडंसं हे साहित्य जाडसरच ठेवायचं आहे. आणि यासोबतच यामध्ये मी पोहे खायच्या चमच्यानीच 2 चमचे साखर घातली आहे. साखर घातल्यामुळे काय होतं, सर्व साहित्य अगदी व्यवस्थित वाटलं जातं. तर इथे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून थोडंसं जाडसरच ठेवलं आहे आणि वाटून घेतले. या ठिकाणी तुम्ही पावडर पाहू शकता, पूर्ण बारीक झालेली नाही आहे, थोडेसे काजू बदाम पिस्ता आणि वेलचीचे कण बोटाला लागत आहेत. तर इथे आपली पावडर तयार झाली आहे. पावडर तयार होईपर्यंत दूधसुद्धा बऱ्यापैकी आटले. दुधाला रंग खूप छान आलाय, त्यासोबतच दुधाचा जो सुगंध आहे ना तो अगदी घरभर पसरलाय. त्याचसोबत यामध्ये मी साय घातली होती आणि कढईला बाजूने जी साय जमा होतीये तीसुद्धा खरवडून यामध्ये घातली आहे, त्यामुळे दुधाचं सुद्धा रवाळ टेक्स्चर तयार झालंय. तर इथे पहा, जेवढं दूध आपण घेतलं होतं त्यातील अर्धं दूध होईपर्यंत छान आटलंय आणि दुधाला तुम्ही रंग पाहू शकता किती सुंदर आलाय. त्यानंतर आता यामध्ये सुरुवातीला गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आपण जी काजू बदाम पिस्ता वेलची आणि मिल्क पावडर घालून जी पावडर तयार करून घेतली आहे ना ती सर्व पावडर एकाच वेळी यामध्ये घालायची. 1.5 लिटर दुधासाठी एवढं पावडरीचं प्रमाण परफेक्ट आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर घेतलेलं साहित्य तुम्ही दुप्पट प्रमाणामध्ये घेऊ शकता. पावडर घातल्यानंतर एक 6 ते 7 मिनटं हे दूध आपल्याला छान असं उकळवून घ्यायचं आहे, आटवून घ्यायचं आहे, म्हणजे ही पावडरही छान शिजली जाईल आणि दुधाची कन्सिस्टन्सीसुद्धा छान घट्टसर तयार होईल. तर इथे पहा, तयार पावडर घातल्यानंतर जास्त नाही, एक 7 ते 8 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर हे दूध मी छान असं शिजवून घेतले, उकळवून घेतले. दुधाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता हे दूध आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, त्यामुळे दूध थंड झाल्यानंतर आणखी घट्टसर तयार होईल आणि दिसताना जेवढं सुंदर दिसतंय ना तेवढाच याचा सुगंधही अगदी घरभर पसरला होता. आता हे जे दूध आहे ते आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे पहा, दूध मी पूर्णपणे थंड करून घेतले. दूध थंड झाल्यानंतर तुम्ही पुन्हा दुधाची कन्सिस्टन्सी पहा, दूध किती घट्टसर असं तयार झालं आहे आणि रंगसुद्धा पहिल्यापेक्षा आणखी गडद याचा तयार झाला आहे. आता तुमच्याजवळ जर कुल्फी मोल्ड असतील तर त्यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं. माझ्याजवळ नव्हते म्हणून अशा पद्धतीने मी ग्लास घेतले आहेत. आता या ग्लासमध्ये हे तयार मिश्रण मी भरून घेणार आहे. तुम्ही एखाद्या चहाच्या कपामध्ये किंवा तुमच्याजवळ असे उभे प्लास्टिकचे डबे असतील त्यामध्ये सुद्धा हे मिश्रण भरून घेऊ शकता.
मिश्रण भरताना लक्षात ठेवा, पूर्ण काठोकाठ भरायचं नाही, वरून थोडीशी जागा रिती ठेवायची. तर इथे पहा, ग्लासमध्ये सुद्धा हे मिश्रण मी पूर्ण काठोकाठ भरलेलं नाही आहे, वरून थोडीशी जागा रिती ठेवली आहे. दुसऱ्या ग्लासमध्ये सुद्धा याच पद्धतीने मिश्रण मी भरून घेते. या ठिकाणी आपण जे मिश्रण तयार केलं आहे ना, त्यामध्ये जर तुम्ही ही कुल्फी मोल्डमध्ये भरून बनवणार असाल तर 12 ते 13 मोल्ड अगदी सहज तयार होतात. त्यासोबतच इथे माझ्याजवळ कुल्फीचे काही मटके होते, त्यामध्ये सुद्धा हे मिश्रण मी भरून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तुमच्याजवळ जी काही भांडी असतील की त्यामध्ये तुम्हाला वाटेल कुल्फी अगदी व्यवस्थित सेट होईल, त्यामध्ये तुम्ही हे मिश्रण भरून घेऊ शकता. तर इथे पहा, माझ्याजवळ जी काही भांडी होती त्यामध्ये हे मिश्रण मी अगदी व्यवस्थित भरून घेतले. त्यानंतर आता काय करायचं, एखादा फॉईल पेपर घ्यायचा, त्याने ग्लासला वरून कवर करायचं आणि एखादा रबर लावून ते पॅक करून घ्यायचं. माझ्याजवळ अशा पद्धतीचे रबर होते, मी यूज केले नव्हते, तेच वापरले आहेत. तुम्ही दुसरे जे आपण पॅकेजिंगसाठी वापरतो ते वापरले तरीसुद्धा चालतील. याच पद्धतीने राहिलेल्या ग्लासला आणि मटक्यालासुद्धा मी फॉईल पेपर लावून घेते. फॉईल पेपर लावून पॅक केलं ना की काय होतं, कुल्फी अगदी व्यवस्थित सेट होते आणि आतमध्ये आईस क्रिस्टल तयार होत नाहीत. तर इथे पहा, सर्व भांडी मी फॉईल पेपरनी कवर करून घेतली आहेत. मटक्याचे झाकण होते तरीसुद्धा मटक्याला मी आतून फॉईल पेपर लावला आहे आणि वरून झाकण लावले. आता हे 9 ते 10 तासांसाठी आपण फ्रीझरमध्ये ठेवून देऊयात. तर इथे पहा, 10 तास झाले आहेत. 10 तासांसाठी ही कुल्फी फ्रीजमध्ये मी सेट होण्यासाठी ठेवली होती. तर या ठिकाणी ना मी सर्व भांड्यांचे जे फॉईल पेपर आहे ते काढून घेणार नाही आहे, कारण घरी आत्ता एवढे लोक नाहीत की मी सर्व फॉईल पेपर काढले तर ती कुल्फी लगेच संपेल. त्यामुळे मी फक्त तुम्हाला मटक्यातील कुल्फी दाखवते. तुम्ही पाहू शकता परफेक्ट सेट झाली आहे. त्याचसोबत एका ग्लासमधील कुल्फीसुद्धा मी तुम्हाला काढून दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता ही कुल्फीसुद्धा परफेक्ट अशी सेट झाली आहे. सर्व भांड्यांमधील कुल्फी सेट झाली आहे परफेक्ट, पण मी काढणार नाही आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला या ग्लासमधील कुल्फी बाहेर काढून दाखवते. त्यासाठी सर्वात आधी काय करायचं, ग्लास पाण्यामध्ये बुडवायचा. पाणी मी नॉर्मल टेम्परेचरचं घेतले जे आपण पिण्यासाठी वापरतो. ग्लास पाण्यामध्ये बुडवून घेतला की जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने ग्लास फिरवत राहायचं. त्यामुळे काय होतं, उष्णता तयार होते आणि त्यामुळे कुल्फी ग्लासपासून वेगळी व्हायला मदत होते. तर इथे पहा, ग्लास दोन्ही हाताच्या मध्ये पकडून मी फिरवून घेतलाय. कुल्फी ग्लासपासून हलकीशी वेगळी झाली आहे. आता काय करायचं, तुम्हाला जर हवं असेल तर जसं मी आत्ता सुरुवातीला दाखवलं त्याप्रमाणे या तयार कुल्फीमध्ये 4 आईस्क्रीम स्टिक घालून तुम्ही हे बाहेर काढू शकता. पण मी या ठिकाणी एकच आईस्क्रीम स्टिक घातली आहे.
स्टिक घातल्यानंतर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हे हलक्या हाताने गोल फिरवायचं. तरीही निघत नसेल तर पुन्हा एकदा दोन्ही हाताच्या मध्ये पकडून ग्लास अशा पद्धतीने गोल फिरवून घ्यायचा. आणि इथे पहा, अगदी सहज ही कुल्फी ग्लासमधून वेगळी झाली आहे. परफेक्ट दिसायला सुद्धा पाहू शकता किती सुंदर दिसतीये. आता जर तुम्हाला ही कुल्फी अशीच खायची नसेल तर कशी खायची ते सुद्धा दाखवते. तर काय करायचं, या कुल्फीचे छान असे गोल काप तयार करून घ्यायचे. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवतीये ना, अगदी त्याच पद्धतीने. अशा पद्धतीने काप करून कुल्फी खायला घेतली ना, दिसायलाही सुंदर दिसते, चवीला तर भन्नाट झाली आहेच, पण खाताना देखील मजा येते. तर सर्व कुल्फी मी अशाच पद्धतीने आता कट करून घेते. तर इथे पहा, सर्व कुल्फी मी तयार करून घेतली आहे. परफेक्ट अशी कुल्फी तयार झाली आहे आणि बाहेर मिळते ना त्यापेक्षा कितीतरी पटीने ही कुल्फी एकदम पौष्टिक आहे. तर तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये मुलांना बाहेरचे आईस्क्रीम कुल्फी न देता घरच्या घरी या पद्धतीने ही मावा कुल्फी नक्की बनवून द्या. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या कुक विथ सरिताला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.